नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण सगळे? मस्त ना? असेच मस्त राहा. मंडळी, आज आपण विजय कोंडके यांच्याबद्दल माहिती जाणून घेत आहोत. विजय धोंडीराम कोंडके, निर्माता, वितरक, दिग्दर्शक. शेवंताबाई व धोंडीराम या दाम्पत्याच्या पोटी एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विजय यांचा जन्म मुंबई येथे झाला. मात्र त्यांचं शालेय शिक्षण हिंगवली, उरुळी कांचन आणि भोर या ठिकाणी पार पडलं. महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी ते पुण्यात आले. पुण्याच्या गरवारे महाविद्यालयामधून एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ते बीकॉम झाले. विजय कोंडके म्हणजे विख्यात विनोदी नट दादा कोंडके यांच्या भावाचा मुलगा. त्याच काळात दादांनी Songadya हा पहिला चित्रपट निर्माण केला होता. सोंगाड्याला वितरक मिळेना, तेव्हा स्वतःच सोंगाड्याचे वितरण करायचं दादांनी ठरवलं. पण वितरणाची काहीच कल्पना नसल्यामुळे वितरणातील एका अनुभवी माणसाला नेमून त्यांच्या हाताखाली विजय कोंडके यांना वितरण शिकण्यासाठी नेमलं. दादांचे वितरण कार्यालय तेव्हा पुण्यात होतं. थोड्याच दिवसात विजय कोंडके यांनी वितरणाची बरीचशी माहिती जमवली. चित्रगृहवाल्यांची ओळखी करून घेतल्या आणि एकटा जीव सदाशिव या दादांच्या दुसऱ्या चित्रपटाचा कोल्हापुरात मुहूर्त केला. तेव्हा त्यांनी विजय कोंडके यांना आपल्या वितरणाचे प्रमुख नेमले. विजय कोंडके यांनी साऱ्या महाराष्ट्रात फिरून चित्रगृहवाल्यांशी ओळख करून घेतली आणि वितरण क्षेत्रात आपला जम बसवला. त्यानंतर ते निर्मिती क्षेत्राकडे वळले. विजय कोंडके यांनी मला घेऊन चला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा हा चित्रपट, पळवापळवी एकोणीसशे एकोणनव्वद सालचा चित्रपट हे दोन चित्रपट निर्माण केले. दोघांचेही दिग्दर्शन आणि प्रमुख भूमिका दादा कोंडके यांची होती. त्यानंतर विजय कोंडके यांनी दिग्दर्शनात उतरायचं ठरवलं आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये माहेरची साडी हा कौटुंबिक चित्रपट दिग्दर्शित केला. कामगाराच्या कुटुंबाची ही कथा. त्यामुळे समाजात ज्याला तळागाळाचा वर्ग म्हणतात त्या वर्गाने माहेरच्या साडीला गर्दी केली. या चित्रपटाने मराठी चित्रपट उत्पन्नाचे सर्व उच्चांक मोडले. माहेरची साडीनंतर तब्बल तीस वर्षांनी निर्माता दिग्दर्शक असलेल्या विजय कोंडके यांनी नवीन चित्रपटाची घोषणा केलेली आहे. विजय कोंडके यांच्या ज्योती पिक्चर निर्मित लेक असावी अशी असं या चित्रपटाचं नाव असून चित्रपटाचा शुभारंभ इंगवली येथे पार पडला. काँग्रेसचे नेते आणि राज्याचे मंत्री अनंतराव थोपटे यांच्या हस्ते चित्रपटाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ करण्यात आला होता. या चित्रपटातील मुख्य कलाकार यतीन कारेकर, शुभांगी गोखले, प्राजक्ता हणमघर या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करत असलेली गायत्री दातार आणि दादासाहेब पासलकर यांच्यासह चित्रपटातील सहकलाकार व इतर मान्यवर उपस्थित होते. अवधूत गुप्ते, वैशाली सामंत या प्रमुख गायकांसह इतरही नवीन गायकांनी गाणी गायलेली आहेत. विजय कोंडके आणि मंगेश कांगणे यांनी गीतं लिहिलेली आहेत. या चित्रपटामध्ये ओंकार भोजने, सविता मालपेकर, सुरेखा कुडची, सोमेश सावंत, अभिजित चव्हाण, नयना आपटे हेही कलाकार दिसणार आहेत.
नोव्हेंबर महिन्याअखेरीस हा चित्रपट प्रदर्शित केला जाणार असल्याचं विजय कोंडके यांनी सांगितलं. चित्रपटाची कथा ही सर्वसामान्य कुटुंबातली असल्यामुळे प्रेक्षकांना रडायला आणि हसायला लावणारा हा चित्रपट असेल असं त्यांनी सांगितलं. अनंतराव थोपटे यांचा हात हा माझ्यासाठी लक्ष्मीचा हात असल्यामुळे त्यांच्या हस्ते चित्रपटाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ करण्यात आला असल्याचं कोंडके यांनी सांगितलं. त्यामुळे माहेरची साडीनंतर तब्बल तीस वर्षांनी विजय कोंडके यांचा सिनेमा पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. विजय कोंडके म्हणतात, माहेरची साडी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाचं शिवधनुष्य मी उचललं आणि यशापलीकडे या चित्रपटाने मला रसिकांचं अमाप प्रेमही मिळवून दिलं. रसिकांच्या याच प्रेमापोटी lek asavi tr ashi हा नवा चित्रपट तिला घेऊन येतोय. विजय कोंडके यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.